मोबाईलवाले सारखा बाजूला.
बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय नारायण भाऊ कुचे यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
चाल खाली करा.
फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये भव्य दिव्य असा ऐतिहासिक सोहळा आपल्या या राजीव गांधी नगरवासियांच्या वतीनं या ठिकाणी होत आहे.
अरे यार.
सर्वांचे लाडके आमदार तथा धुरंधर आमदार मान्य नारायण भाऊ कुचे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. नगरसेवक माननीय सुनील भैया जगताप. छत्रपती शिवाजी महाराज की! महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्प. त्याचबरोबर सर्व नवनिर्वाचित नगरसेवक यांना विनंती करतो की आपल्या सोहळ्याला सुरुवात करणार आहोत. मी भोजन करून या ऐतिहासिक सोहळ्याला आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. जोरदार आगमन आपल्या या राजीव गांधी नगर वासियांच्या वतीनं या ठिकाणी सुंदर असा सोहळा या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि ज्या ऐतिहासिक सोहळ्याला आपण या ठिकाणी साक्षीदार आहोत, सभेचे लोकप्रिय आमदार माननीय नारायण भाऊ कुचे या ठिकाणी उपस्थित आहेत. अंधकार दूर करणे
मला उमेदवारी दिली तरी नारायण भाऊ कुचे, लवाळे पाटील, त्याच्यानंतर किसन ताते ठुबे आणि सुनील जगताप, परत नरोटे ताई, बंडू ठुबे, त्याच्यानंतर रामभाऊ लवाळे पाटील आणि सावंत भाऊ आणि सगळे ह्या इस्पेटावर बसलेले सगळे माझे भाऊ, बहिणी आणि बंधू, मी यांचे खूप आभारी आहे. मला राजीव गांधी नगरमधून मला भरपूर मतांनी माझ्या माय बापांनी मला कधी स्वप्न पण बघितलं नव्हतं मी, पण जेवढे माझे भाऊ आणि बहिणी लाडक्या यांनी मला आज एवढं म्हणजे मार्केटमध्ये आणलं आणि उचलून घेतलं. मी त्यांचं कधी उपकार विसरणार नाही आणि त्यांच्यासाठी कधी पण मी अर्ध्या रात्री उभा राहील. मी जसं प्रचार केलता तसंच मला आज तो दिवस निघलेला आहे. मी तुमचं किती कौतुक करू, माझ्या मनात एवढी भरभराट आलेली आहे. पण मी आज पहिले तुमच्या समोर उभी राहिले बोलायला तरी मला थोडी धडधड होतीये.
हा, मला कधी भावाना मला एका रात्रीतून माझे भावानी मला उभे केले. माझ्या भारतीय जनता पार्टीनं मला एका 2-3 घंट्यात मला कळलं का तिकीट तुमचं फिक्स झालं. मी त्याच्याबद्दल खूप धन्यवाद सगळ्या भावा बहिणीचं आणि जय हरी आणि सगळ्याला नमस्कार याच्या आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
मायबाप बंधू भगिनींनो, आज हा माझा विजय नसून तुमचाच विजय आहे आणि प्रत्येक प्रभागातील प्रत्येक नागरिकाचा हा विजय आहे आणि तुम्ही मला भरभरून मतांनी निवडून दिलं, त्याबद्दल धन्यवाद.
सत्कार समारंभी प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आपले लाडके आमदार नारायण भाऊ कुचे, सुनील भाऊ जगताप, गंगूताई भवरे आणि मुक्ताताई ठुबे, तसेच सर्व माझे बंधू आणि माझे पती, इथं उपस्थित असलेले सर्व माझे मायबाप आणि बंधू भगिनी, आज तुम्ही माझा सत्कार केला आणि माझ्याबरोबर सर्व माझ्या नगरसेवकांचा पण सत्कार केला. आज तुमचा आनंद तुमच्या बी पोटात मावणार, मला माझ्या पोटात इतका खूप आनंद झालेला आहे की मला सर्व माझ्या जेवढे माझ्यासोबत नगरसेवक पदाला उभे राहिले होते त्यांच्यासाठी तुम्ही सर्वांनी मतदान भरभरून केलं. अगोदर असं वाटत होतं की होणार नाही, कोणी म्हणायचं राजीव गांधी नगर नाही होणार आपल्याकडं, पण आता तुम्ही एवढा विश्वास दाखवला की मला आता खूप हिंमत आलेली आहे आणि मी पुढच्या कामासाठी तुमच्या खूप उभी राहणार आहे. आणि जेही काम असतील तुमचे, लाडक्या बहिणीचे असो की भावाचे असो, ज्यावेळेस तुम्ही मला हाक मारली, पाणी नाहीये, लाईट नाहीये किंवा ड्रेनेज लाईन नाहीये, त्या प्रसंगी मी तुमच्यासाठी धावून येईल आणि तुमचे काम करेन.
प्रसंगी मंचावर उपस्थित आमचे नेते मार्गदर्शक आदरणीय आमदार नारायण भाऊजी कुचे, सन्मान्य नगरसेविका गंगूताई भवरे, सन्मान्य नगरसेविका कमलताई नरोटे, सन्मान्य नगरसेविका मुक्ताताई ठुबे, रामदल आपले सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आम्ही खूप भाग्यवान आहोत. ज्या वेळेस प्रचाराची सुरुवात झाली त्यावेळेस आमची पहिली बैठक इथंच अशीच झालती. त्यामुळे आणि सत्काराच्या वेळेस मला आता आठवण आली, ज्यावेळेस आम्ही प्रचार इथं करायचो, डोर टू डोर फिरायचो, मी आमदार साहेबाला नेहमी म्हणायचो, मला राजीव गांधी नगरची थोडी जरा भीतीच वाटते खूप प्रचारामध्ये, बाकीच्या एरियाची वाटत नव्हती. पण मला आमदार साहेब धीर द्यायचे. आमदार साहेब म्हणायचे, हे बघ, मी इथं नगरसेवक राहिलेलो आहे, मी राजीव गांधी नगरवासियांना खूप जवळून ओळखतो, तू फक्त हातपाय पड, बाकी मी सगळं बघून घेतो, तू फक्त मतदारांच्या पाया पडत जाय, म्हणजे बाकी काही कोणाला बोलू नको, तू फक्त पाया पड.
आणि निकाल लागल्यानंतर मला कळलं, खरंच आपलं प्रेम मला शब्दात व्यक्त करणं कठीण आहे. माझा जास्त काही संपर्क नाही. आमदार साहेब इथं नगरसेवक होते, कमलताई नरोटे इथं नगरसेवक होते. माझा इतका जास्त काही आपल्यासोबत जिव्हाळा नव्हता, संपर्क नव्हता. आपण जे भरभरून मतदान दिलं, माझ्या डोळ्यात त्या दिवशी पाणी आलं. खरंच मी राजीव गांधी नगरचं मतदान बघितलं, म्हणलं माझा इतका काही जास्त संपर्क नसताना सुद्धा आपण मला इतकं भरभरून मतदान केलं, त्याबद्दल खरंच आपले उपकार मी कधीच विसरणार नाही. निवडणूक म्हणजे एक खूप मोठं संकट असतं उमेदवारावर. जसं आपण बघतो एखादा पेशंट ICUमध्ये ॲडमिट असतो आणि तो व्हेंटिलेटर, निवडणूक म्हणजे त्या टाईपची असते. अशा कठीण प्रसंगात आपण आमच्या पाठीमागे उभं राहिलात. आपलं हे प्रेम मी मरेपर्यंत विसरणार नाही. आणि खरंच आमदार साहेबाचं माझं नातं तर मला जुन्या जन्मी काहीतरी असं घट्ट होतं की काय, मला खरंच आमदार साहेब मोठ्या मोठ्या भावाप्रमाणे या ठिकाणी खरंच मला, मी सांगतो तुम्हाला, माझ्यावर एवढं संकट होतं, पण आमदार साहेबाचे मी उपकार कधीच विसरणार नाही. त्यांनी एकदम असं घरातलं कुटुंबाच्या सदस्यासारखं माझ्यावर प्रेम केलं आणि मला या ठिकाणी मोठ्या फरकाने मला निवडून दिलं. त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो आणि मी आपलं हे प्रेम खरंच मरेपर्यंत विसरणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी तुमच्याकडे मागणी आहे, सगळ्या प्रभाग सेवकाकडे मागणी आहे आणि मी आदरणीय खंबीर नेतृत्व आणि धुरंधर नेतृत्व असे आमदार नारायणजी कुचे यांना विनंती करतो की आपण उपस्थितांशी संवाद साधावा.
महाराष्ट्र माता जिजाऊंचा. लाडक्या बहिणी जोरात होणार तर मी येणार. तर छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करून ज्यांचा आपण सत्कार केला ते सुनील भैया जगताप नगरसेवक, आमची बहीण कमलताई नरोटे, दुसरी बहीण मुक्ताताई ठुबे, तिसरी बहीण गंगाताई भवरे, आपले रामभाऊ ठुबे, किसन भाऊ ठुबे, रामचंद्र भाऊ जुनाई. मी गिरणी चालित होतो. राजू शिरसाट, ज्येष्ठ वडीलधारी, लाडक्या बहिणींनो आणि तरुण मित्रांनो, मी सर्वप्रथम राजीव गांधीनगरमधील कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली, मतदारांनी जो विश्वास टाकला, त्या सर्वांचं तुमच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्हाला मनापासून धन्यवाद. तुम्हालाही धन्यवाद. मी जेव्हा नगरसेवक झालो तेव्हा बरेच लोक माझे राजीव नगरला मतदान पडणार नाही, मतदान पडणार नाही.
मग नरोटे आणि मला विश्वास होता राजीव गांधी नगरवर की 100% मतदान होणार, गोपनीयतेनं मतदान होणार, एवढंच फरक होता, बाकी काही फरक नव्हता. सुनीलच्या डोळ्यातून आसू आले. त्याला मी गॅरंटी देत होतो, तू आंबीर नगर, संतोष मात नगर, राजीव गांधी नगर माझ्यावर सोडून दे, तू फक्त पाय पड, मी तुला सोटीन मारणारच नाही. मी भगवान पांडुरंगाच्या समोर सांगतो, मला धरून सांगतो की मला वाटत होतं 14ही निवडून आले पाहिजे, मी एकटी बहिणीला निवडून नाही आणायचं. उलट बहिणीची लीड कमी आहे आणि सुनील जगतापची नंबर 1ची. हे सगळं शर्यत कोणाला जातं तर माझ्या भारतीय जनता पार्टीला, मतदाराला आणि कार्यकर्त्याच्या मेहनतीला. हे तिघाचं संगम झालं. भारतीय जनता पार्टीने विश्वास टाकला, कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि मतदारांनी विश्वास टाकून आम्हाला विजयी केलं. आणि सचिनना सांगितलं की प्रभात सेवक आहे, आम्ही खरंच तुमचे सेवक आहे. तरी नव्हे तर मैं प्रधान सेवक हूं. ही सेवा आपण आणि सेवक म्हणून काम करायचं, प्रमाणितपणे करायचं. मी नम्रपणे सांगतो की तुमच्यासारखे मतदार आमच्या पाठीशी होते म्हणून आम्ही नगरसेवक झालो, नाही तो वंचितचे झाले असते. तुम्हाला वाटत होतं काँग्रेस, पण त्याचे परिणाम वेगळे झाले. मी सांगितलं होतं तुम्हाला की आपल्या मताचं डिवायडेशन नका होऊन देऊ. काय परिस्थिती झाली, काय आंदोलन चालू आहे, काय विचार चालू आहे? अरे तुम्ही मतदान केलं, तुम्ही आम्हाला निवडून दिलं, पण सगळे आता मुनसासारखे भांडणं होते, सापाचे मुनसाचे जसे भांडणं होते ना तसे होते निवडणुकीत. आता सगळे एक झाले एक व्यासपीठावर जाऊन बसलं संजय नगरला पुरे. अरे लोकांनी, लोकशाहीनी आम्हाला निवडून दिला, आम्ही नगरसेवक झालो. कोणी लावून देतं आणि घरात बसतो, कोणी व्यासपीठावर जातं, येत तर ते त्याला गोळ्या चालू आहे मला वाटतं. ते मला म्हणतो भामट्या आमदारांना, अरे तू अवकात नाही, तू यत्ताच नगरसेवक झाला. या जनतेने मला दोनदा नगरसेवक केलं, तीनदा आमदार केलं आणि माझ्या विश्वासावर लोकांनी यांना मतं दिले हो.
मी भारतीय जनता पार्टीचं तर मनापासून धन्यवाद देईन. हे की आता धनबादला उभा करावं लागतंय. मी यांना फोन केला, धनबादलाच खातो भाऊसाहेब मा PA म्हणजे नाही तर भाऊसाहेब पण थंड आहे, नाही तर दुसरा माणसा मा PA मा आता फटाके वाजीत होते. आता भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतला, आमदार खासदाराच्या बायकोला नाही द्यायचं, लय जमलं बा खेळ आपला. त्यांना वाटलं अरे बा बायको नाही तर बहीण होतीस ना, आणि मुक्ताताई बी बहीण होती, कमलताई बी होती, सुनील भाऊ बी होता. ठरलं होतं ह्या वेळेस लोकांच्या मनात होतं, माझ्या मनात नव्हते. फक्त मी पुढे पाहिजे होतो. माझं जाऊन लोक बरोबर बटणं दाबणार होते आणि निवडून आणणार होते, मला खात्री होती. मी ताई लोकाला संतरातील भेट द्यायला गेलो होता. माझं मी उतरलो, चालले पुढे. मला अरे असतं आणि म्या जर 1 किलो पीठ दिलं असेल तर म्या जर सोन्याचं दिलं, तुम्ही हिऱ्याचं द्या ना भेट संतरा दिला, बरोबर आहे. त्याने दिसते जायचं. हा काय म्हणले ते, हे काय चाललं काय रे लोकशाही आहे. माझा बाप पालिश करीत होता, मोठा शिवित होतो, मी गिरणी चालित होतो तुमच्या समोर. मी केवळ आणि केवळ तुमच्यासारखे मतदार आणि यांच्यासारखे कार्यकर्त्याच्या मेहनतीच्या जीवावर इथपर्यंत पोहोचलो. ही ताकद सगळी तुमची. नाही तर गिरणीचं माझं नातं मी सांगितलं सोनाने मामाचं काय होतं माझ्या घरात, पण हा विचार कधी केला?
Okay okay.
ही शालटाला हॉटेल या तिघाला मी 3 महिन्यापासून पळीत होतो. सुनील जुना वाट घ्यायचा आपला, जे बाबा हेंडे मामाच्या दुकानापर्यंत तर लोकशाही कॉलनी घ्यायची म्हणून. पण तरी काँग्रेसवाल्यांनी जोडलंय. संजय नगर हाल झाले आमचे, रोज आरोपी आमच्यावर, रोज शिवाय मला. अरे असं काय चाललंय? रोज एक दिवस नाही, आज पण शीतल ठाणला आंदोलन चालू. अरे आम्ही मेहनत करू, आम्ही विकास करू, आम्ही मतदाराच्या हातपाय पडू, आम्हाला जे करता येईल ते करू मतदारासाठी. मी सांगितलेलं आहे, उठणार नाही, माजणार नाही, घेतलेला वसा सोडणार नाही.
तुमच्यामुळे मी आज कोणाची घरी जात होतो निवडणुकीच्या काळात, मला कधी वाटत नव्हतं घुगे साहेब घरी आहे का नाही आहे, दळवीताई आहे, दळवी साहेब आहे का नाही, मी लेट जायचो. थोरात साहेबाच्या वर गेलो, मला असं वाटतच नाही. मी तळेकर ताईच्या तिकडे जेवलो, मला मला जेवायचं भूक लागली, ते जेवारी भाकर आणि तिच्या मी 50 ठिकाणी तर जेवलो निवडणुकीत, नाश्ता केला. हे माझं हे हो. जेव्हा आपलं वाटतं ना त्या दिवशी दारात जाऊन म्हणतो मला जेवायचं, आपल्या घरी म्हणतोय. हे माझं घर आहे, राजीव गांधीनगर माझं आहे. मी संतोष मातनगर मी गोर गरीब लोक आहे, त्यांना माझे हे ऑफिसला जाऊन भेटा, येऊ नका. आम्ही तरी म्हणलो. आज तर दोन चार होता, त्याला धात होता, त्याच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. की त्याला वाटत होतं राजीव गांधी म्हणलं काही होत नाही, 100-200 मताचा फरक पडेल, याच्यापेक्षा जास्त होत नाही रे बाबा, तू चिंता करू नको आणि आम्ही क्रॉस वोटिंग मागणारच नाही. तरी मला एक दोन निरोप आलते आलते. म्हणलं नाही भाऊ, आमच्या रक्तात नाही आहे, भारतीय जनता पार्टी माझी आई आहे, मी चिन्ह चारही चिन्ह कमळाचेच मागणार आहे. हे मी कधीच नाही करीत. मोठा सप्ताह करायचा, 30 लाख रुपये मारुतीच्या मंदिराला द्यायची ठरलंय. पुरं बांधायचंय, बांधून पुन्हा वरच बांधा तयारी आपली. मंदिर बांधणाऱ्यामध्ये नाव होऊन द्या आमचं. आमची पार्टी मंदिर पाडणाऱ्याच्या समर्थन करणारी नाहीये, मंदिर बांधणाऱ्याचे समर्थन. अरे तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत, या देशाला नरेंद्र मोदी सारखा पंतप्रधान मिळाला. अयोध्याचं राम मंदिर गेले 500 वर्षापासून झालं नव्हतं, पण तुम्ही देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना 2014ला पंतप्रधान केलं. मोदीजीच्या काळात अयोध्याचं राम मंदिर बांधलं गेलं, हे तुमचं आमचं भाग्य आहे. मी राजीव गांधीनगर मधील सांगतो, हे मंदिर आपण पाठीमागचं अतुल सावे साहेबाला कालच गेलो होतो घरी, चौधरी माझ्यासोबत होते, त्यांना सांगितलं आम्हाला 30 लाख रुपये पाहिजे. ते म्हणले देऊन टाकले, उद्या परवा जा तुम्ही आणि पत्र घेऊन या. भले तुम्हाला याचं ठराव घेऊन नाव बदलायचं असेल ते बी बदलून टाका, चांगला. जर सहमती असेल तर 100% तुम्ही सांगा, आपण चांगलं नाव देऊ, त्याच्यात शंका वाटून नका. बरोबर आहे ना? मला तुम्हाला विरोध नाही, पण तुम्हाला वाटलं अरे हे सगळं हिंदूवादी एरिया, याला नाव आहे शोभतच नाही. नाही. राजीव गांधीनगरला विधानसभेच्या अतुल सावेच्या वेळेस 100% कमळाला मतदान झालं, MIMला एक मतदान नाही झाले. बरोबर आहे ना शेळकेताई? बरोबर आहे ना? येत बहीण दिसलीच नाही मला, म्हणून विचारलं तुम्हाला. तरी संप्रदायातले होते, त्यांचं बोट कधीच जात नव्हतं. नाही इलाजानं या खांद्याला जात होतं. गंगाताईला तर वन साईडच मत पडेल, कमलताईला आणि गंगाताईला तुला झाले, याला थोडे कमी पडले मला माहीत होतं, पण एवढं काही फरक नाही आहे. हां, 50-50 मताचा फरक.